उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजुरकर यांच्या वतीनं नवरात्र उत्सवामध्ये कीर्तनाचे आयोजन. सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि जायचा मारुती मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजुरकर यांच्या वतीनं नवरात्र उत्सवानिमित्ताने कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. खानदेश भागातील सुप्रसिद्ध कीर्तनकार खानदेश रत्न रविकिरण महाराज यांचे कीर्तन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळेस कीर्तनातून महाराजांनी पोपटराव जेजुरकर यांच्या सामाजिक कार्याचा उलगडा केला. तर सर्वत्र नवरात्र आहे, दांडिया गरबाचं आयोजन होतं, मात्र पोपटराव जेजुरकरांसारखा धार्मिक माणसालाच कीर्तन आयोजित करण्याचं सुचू शकते, असेही रविकिरण महाराजांनी यावेळी सांगितले. या कीर्तनातून रविकिरण महाराजांनी धार्मिक क्षेत्र किती महत्त्वाचं आहे यावर कीर्तन केलं. टाळ मृदुंगाचा गजर, हरिनामाचा जयघोष अशा भक्तिमय वातावरणात पोपटराव जेजुरकर यांनी आयोजित केलेले कीर्तन सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कीर्तनात प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते प्रवीण नागरे, मच्छिंद्र माळी, प्रकाश महाजन, रवींद्र देवरे, सौ रोहिणी रवींद्र देवरे, सौ निलिमा पोपटराव जेजुरकर, क्रांती पालवे इत्यादी उपस्थित होते. या कीर्तन सोहळ्यासाठी जायचा मी मारुती मित्र मंडळाचे श्री सुरेश बाबड, दिलीप नेमसे, ज्ञानेश्वर कच्छवे, सुरेश पाटील, संजय लोंढे, बन्सीलाल बाविस्कर, भगवान गरुड, जगन्नाथ भरीत, भगवतरामा देवरे, गोरख मंडळ, बापू सातळकर, गो गोकुळ कटारे, नाना आहिरे, नाना निकम, शिवनाथ साळवे, संजय माळी, संदीप भामरे, शशी मगर, समाधान भामरे, दिनेश चव्हाण, जगदीश पाटील, भूषण माळी, सामाजिक कार्यकर्त्या निलिमाताई जेजुरकर, भाबड मावशी, कविताताई मंडळ, जयश्री उदार, संगीता काट कटारे, कलावती साताळकर, मालती पाटील, छाया सार्वे, संगीता मोहन, संगीता जाधव, लोंढे मावशी, कर्वे मावशी, रेखा कच्छवे, प्रतिभा पाटील, रंजना गांडले, प्रमिला लोंढे यांनी कार्यक्रम आयोजन करण्यासाठी सहकार्य केले. तर या कीर्तन सोहळ्यास परिसरातील महिला बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राधे तेरे चरणों की रजधूल जो मिल जाए, सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए, राधे तकदीर बदल जाए, सच में तकदीर बदल जाए. हरी विठ्ठल विठ्ठल.
घटस्थापना. आणि खरं सांगू का, समाजाची रीतचा जोपर्यंत तुमच्याकडे पैसा अडकाय ना तोवर दूरचा नातेवाईकही म्हणतो तो माझा लय जवळचा आहे, पण पैसा नसल्यावर जवळचाही म्हणतो मी त्याला ओळखतही नाही. ही लोकांची मानसिकता आहे. आणि पैशाला एवढी किंमत द्यायला लागले ना, एवढी किंमत द्यायला लागले ना, किती किंमत? हे हे सब पैसे को मान दुनिया में पैसा बना भगवान, सब पैसे को मान दुनिया में पैसा बना भगवान,
सब पैसों के मान दुनिया में भगवान, ये सब पैसों को मान दुनिया में पैसा बना भगवान.
ओ सब पैसे को पूर्ण झाले. त्या निमित्ताने आजचा कीर्तनाचा योग आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
खर तर दुर्गा देवी बसवली, देवी बसवली म्हणजे काय? गरबा खेळणं, बरोबर आहे ना? तुमच्याकडे पण असतात का गरबा खेळतात का? बर, कीर्तनाच्या नंतर बघूयात. दुर्गा देवी बसवणं म्हणजे गरबा खेळणं, हा, नाही तर दांडिया. पण मला आनंद वाटतोय नाशिकमध्ये सहावी माळा आणि आजच्या दिवशी कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. पण कसं आहे ना, भगवंताशी नातं जोडणं, हो, मध्यस्थी कोणीतरी असल्याशिवाय नातं जुळत नाही. फॉर एक्झाम्पल, कृष्ण भगवंत रुक्मिणी आई साहेबांना भेटले पती म्हणून, पण मध्ये कोणीतरी असल्याशिवाय नाही. सुदेव नावाच्या ब्राह्मणानं रुक्मिणी आई साहेबांची चिठ्ठी कन्हैयापर्यंत पोहोचवली, तेव्हा कन्हैयानं रुक्मिणी आई साहेबांना पत्नी म्हणून, मतलब पती म्हणून कृष्ण भगवंत रुक्मिणी आई साहेबांना भेटले. बघितलं असेल, देवी सहा दिवसापासून हजेरी लावतीये. देवीने इथं हजेरी लावलेली घटस्थापनेच्या दिवशी देवी विराजमान होते, पण तरी सुद्धा आलेल्या देवीचं स्वागत करणं आपलं काम आहे. आणि अर्ध्या मिनिटासाठी देवीचं स्वागत करूयात, मग चिंतनाकडे वळूयात. हे हे आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, अरे सखी अवसन घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, अरे सखेली अवसून घ्या. आई खेळत आली आन मायला कुशाल खेळू द्या, आई खेळत आली आन मायला कुशाल खेळू द्या.
आई खेळतानी आईला खुशाल खेळू द्या, आई खेळतानी आईला खुशाल खेळू द्या.
आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. हो मा खेळत आली आन मायला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली आन देवीला खुशाल खेळू द्या.
आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या.
ही जरीच्या टोपीला सोन्याचं लावती बटन, जरीच्या टोपीला सोन्याचं लावती बटन. आणि काय बाई माझ्या दुर्गा आईचं नटन, जरीच्या
जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन. काय काय माझ्या देवीचं सुंदर नटन. जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन. काय बाय माझ्या देवीचं सुंदर नटन.
दुसरे बोलावणं म्हणजे दीड लाख रुपये खर्च आहे एक कीर्तनना, एक कीर्तनना. कथा बिथा ठीक ना, बिग देड बिग इकणं जिकणं. आणि त्या रवी किरण महाराजले महिन्याभरात जर दुसरं कीर्तनाला नाशिकमध्ये बोलवत असतील तर बोलवणारे आमचे पोपटराव दादाश्री जेजुरकर. दादाश्रींनी हा दुसरा कार्यक्रम महिनाभरात माझा आहे बाबा, दुसऱ्यांदा येतोय मी इथं. आणि ते पण बोलण्यात असा गोडवाय महाराज. काही काही लोक पैसे असतात पण उग्रमी लई असते लोकांकडे. हा हा बाकी ना बोलता उग्रा राहतच माणूस असा असावा, नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता.
मामा.
हो, दहा वेळेस फोन केले असतील पण एकदम पद्धतशीर. महाराज मग पाच ते सात कीर्तन करायला चालेल का? हो ना मग हो साहेब चालेल ना. नाही तुम्ही येसान तर काय खाणार आहे? म्हणजे एवढं गोड बोलणं आहे महाराज माणसाचं. मी तर म्हणतो तुमच्या अंगी जर एवढी नम्रता असेल, भगवंताच्या व्यासपीठावर ना सांगतो, ही नम्रता जर कायम असेल तर तुम्हाला कसलीच कमी पडणार नाही. हा, कसलीच कमी पडणार नाही. कारण नम्रता जो धारण करतो का तो देवाला आवडतो. हा, नम्रता जो धारण करतो तो देवाला आवडतो, बाकी ना उग्रा राहतो. हो, मी नेहमी कीर्तनातून सांगतो आपला अनुभव आणि तुमले लवकर समजी बहिणी म्हणून मला सांगेल. गहू नम्र आहे, गहू सगळे शेतकरी लोक असतील, भले सिटी माहिती पण गर्दे वावरे होते ना थोडाफार. हा, गहू नम्र आहे. कसं गहू जर कापणीवर आहे, गहू कापणीवर आहे, कोणीतरी जवळच्या नातेवाईकाकडे लग्न आहे, लग्न आहे म्हणून तुम्ही चालले गेले लग्नाला आणि चार पाच दिवस लेट झाले, गहू कापणीला आठ दिवस लेट झाले.
गहू उंबी माही खाल पडस का? अजिबात नाही. उंबी सकट पडतो, बरोबर आहे ना? उंबी सकट गहू पडतो, म्हणजे तो सरा करान टाइमले उचलता येस, गव्हाचे नुकसान होत नाही. तो नम्र आहे म्हणून त्याचा फायदा, त्याचा बेनिफिट काय माहितीये का? गहूनी तुम्ही कुरडाई बनवतीस बहिणीस्व. कुरडाई बनवत असताना गव्हाला कमीत कमी चार दिवस पाण्यामध्ये भिजू घालतात बाबा. किती दिवस पाण्यामध्ये? चार दिवस. हा, तुमले वाटेन बा महाराज इथलं बारीक बारीक सांगा, महाराज का घर कुरडाया बनावा गेलो दुकानला आहे म्हणजे बड मटेरियल.